सत्तावीस एप्रिल रोजी पती पत्नी दोघेही बडनेरा बस डेपो येथून कुबला जटेश्वर जाण्याकरता बसमध्ये चढले असता कंडक्टरने फिर्यादीला सांगितलं की ही बस कुबला जटेश्वरला जात नाही. तेव्हा फिर्यादीसह पती दोघेही बसच्या खाली उतरत असताना त्यांच्या पर्समधील दागिन्यांची छोटी पर्स अज्ञात चोरट्याने लांबवली. यात एक लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा ऐवज होता. या संदर्भात बडनेरा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे.
सत्तावीस एप्रिल रोजी पती पत्नी दोघेही बडनेरा बस डेपो येथे बसमधून खाली उतरत असताना महिलेच्या पर्समधील दागिन्यांची पर्स चोरीला गेली, ज्यामध्ये पाच ग्रॅमचे सोन्याचे झुमके, तीन ग्रॅमचे कानामधील चेन, अडीच ग्रामची नथ, तीन ग्रॅमचे मंगळसूत्र लॉकेट, चार ग्रामचे गहुमणी व सहा ग्रॅमचे मनी असे एकूण तेवीस पूर्णांक पाच ग्रॅम सोन्याचे दागिने, ज्यांची अंदाजे किंमत एक लाख चाळीस हजार आणि दहा ग्रॅम चांदीच्या तोरड्या किंमत पाच हजार असा एकूण एक लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा ऐवज चोरीला गेला. फिर्यादीने बडनेरा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध कलम तीनशे एकोणऐंशी नुसार गुन्हा दाखल केला आहे.